नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी मनस्वी गोईलकर. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल it's Manasvi नाईन्टीनमध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे संगीता आणि घराच्या बाहेर पडलेलो आहोत, तर कुठे जाणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही आलेलो आहोत समाज कल्याणच्या ऑफिसला, विश्रांतवाडी येथे. विशाल सरांशी आम्ही चर्चा करायला आलो होतो एका विषयावरती, कारण ढोल पथकासाठी जागा मिळत नव्हती. मग विशाल सर बोलले की तुम्ही या, आपण बोलूयात. तर त्यांनी आपल्याला इथे समाज कल्याणच्या खाली पार्किंगमध्येच जागा उपलब्ध करून दिलेली आहे प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि खूप म्हणजे खूप आम्ही त्यांचे आभारी आहोत. यावेळी कोणीही मदतीला पुढे नाही आलं आणि विशाल सर शेवटी आमचे नोडल ऑफिसर आणि आमचे कायम ते म्हणतात की बाबा पालक आहे आम्ही तुमचे, तसं त्यांनी आत्ता मदतीसाठी हात पुढे केलेले आहेत. वाडीच्या चौकात आलेले आहे, हार घ्यायचे होते आम्हाला, नारळ घेते संगीता. इकडं जायचं आपल्याला.
नाही नाही, सिग्नलला उभं राहिले.
मी म्हटलं बाई कुठं चाललं तयारी. पुणेरी मिठाईमध्ये आलेले आहेत पेढे घ्यायला.
काय म्हणून पाणी
आता पोहोचलेले आहे घरी, वाजलेले आहेत दोन.
आज पूजा आहे.
घरी जाऊन आवरून चेंज करून आता परत निघालेलो आहे बाहेर. आणि एवढा पाऊस पडतोय, बापरे, भिजले मी तर रिक्षात बसूपर्यंतच.
हो, जाणार की नाही? एक मिनिट ना, एक मिनिट.
आज आपल्या इथे वाद्यपूजन आणि ढोल पथकाचा शुभारंभाचा कार्यक्रम आहे. माझ्या स्पीडला मॅच करा का. एक दोन. नमस्कार, माझं नाव आहे मनस्वी गोईलकर, उपाध्यक्ष शिखंडी ढोलताशा पथक पुणे. आणि आज तुम्ही पाहू शकता आपले वाद्यपूजन होतं आणि सरावाचा प्रारंभ झालेला आहे. आज आपण समाज कल्याण ऑफिसचं पार्किंग जे आहे विश्रांतवाडीमध्ये तिथे प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. आणि इथले जे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे विशाल लोंढे सर आहेत, त्यांच्या हस्ते आज आपण वाद्यपूजन केलेलं आहे. आणि त्यांनीच यावर्षी आपल्याला जागा देण्यास मदत केलेली आहे, कारण भरपूर ठिकाणी आम्ही प्रयत्न केले, पण यावर्षी आम्हाला जागा मिळत नव्हती प्रॅक्टिससाठी. तर विशाल लोंढे सर कायम आम्हाला म्हणतात की आम्ही तुमचे पालक आहोत आणि आमचे पुण्याचे ते नोडल ऑफिसर पण आहेत ट्रान्सजेंडर्सचे, तर त्यांनी पुढाकार घेऊन आपल्याला इथे सरावासाठी जागा उपलब्ध करून दिली, तर त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. आणि आज हे सगळे तुम्ही पाहू शकता आपल्या समुदायातील लोक आहेत, L G B T Q I कम्युनिटीतील सर्व लोक, परत अलाइज आहेत. तर सर्वजण एकत्र येऊन आता आपण ह्या वर्षी शिखंडीची सुरुवात केलेली आहे आणि आज पहिलाच दिवस आहे आणि पाऊस पण पडतोय आणि आज पावसाने सुद्धा आपल्या वाद्यपूजनाला हजेरी लावली, त्यामुळे आज छान वाटतंय आणि यावर्षी शिखंडी आपल्या सर्वांच्या भेटीला नक्कीच गणेश उत्सवात दिसेल.
खूप छान वाटतंय, खूप फॅमिली सारखं वाटतंय. असं वाटतच नाही की सगळे वेगळे आहात, कुणी म्हणजे असं इग्नोर नाही, काय नाही, सगळे फॅमिली सारखं समजून सांगतात ते सगळं एकदम छान वाटलं मला. फर्स्ट टाइम आहे आणि फर्स्ट टाइम मी ढोल वाजवतीये आणि मी मागच्या वर्षी बघितलं होतं आणि मी यावर्षी येणार आहे हे मी आधीच सांगितलं होतं मागच्या वर्षी आणि मी आले, त्यामुळं मला ग्रुपमध्ये घ्यायला thank you so much.
नमस्कार, मी भावेश जाधव. अ, मागच्या वर्षी मी शिखंडी ढोल ताशा वगैरे मी बघितलं होतं न्यूज वगैरे आणि अ, मला त्यावेळेस खूप चांगलं वाटलं होतं. यावर्षी मी पण जॉईन झाले आणि इतकं छान वाटतंय. मनस्वीताई शिकवतात आणि बाकी सगळे परिवारसारखं सांगतात. मी पहिल्यांदा याच्यामध्ये पण इतकं आनंद होतोय, मला खूप चांगलं वाटतंय. माझी इच्छा होती की मी ढोल शिकावं आणि ते शिखंडीकडून शिकतो याचा मला खूप अभिमान आहे खूप.
फर्स्ट टाइम एक्सपीरियंसिंग ढोल ताशा इधर फर्स्ट टाइम मैं प्ले कर रही हूँ लाइफ में और मैं भी कम्युनिटी से बिलोंग करती हूँ, तो it is a big moment for me to be a part of this experience in my life, to play the dhol for the first time with my community, and I am very excited and I want to see where this journey goes, and all the best Shikhandi this year.
नमस्कार, माझं नाव संगीता आहे. गेल्या वर्षी जसं सगळ्यांनीच अ, शिखंडी ढोलताशा पथकाला प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, तसंच ह्या वर्षीसुद्धा आमची इच्छा आहे की सर्व मानाच्या गणपती मंडळांनी आम्हाला ह्या वर्षीसुद्धा शिखंडीला संधी द्यावी. मागील वर्ष तर आमचं खूपच सुंदर होतं. आमची इच्छा आहे की हे वर्ष पण सुंदर जावं. आम्ही पुन्हा परत नवीन जोमाने शिखंडी सादर करीत आहे ढोलताशा पथक. धन्यवाद.
सगळं इथं आता झाकून ठेवलं. तुम्ही पाहू शकता इतके रिक्षावाले थांबले तिथे, एकही रिक्षावाला यायला तयार नाही आणि रॅपिडो वगैरे बुक करते तर ते पण होत नाहीये. आणि नंतर मग हेच रिक्षावाले म्हणतात की आमचा धंदा होत नाही आणि त्यांना जायचं तर नसतं. आपण जर म्हटलं इकडे सोडा तिकडे सोडा तर.
दिवसभर आता धावपळ करून आत्ता जस्ट घरी आलेली आहे. बघा, आरसात बघत बसले स्वतःला आणि <laughs> थकले आज खूप, कारण खूप दिवसांनी आज ढोलची प्रॅक्टिस केली, सगळं पूजा केली. सकाळी मीटिंग होती विशाल सरांसोबत. तर यावेळी त्यांनी खूप मदत केली आहे, आपल्याला प्रॅक्टिससाठी जागा दिली आहे, सगळं व्यवस्था करून देत आहेत. विशाल सर आम्हाला नेहमी असं म्हणायचे की मी तुमचे पाल पालक आहे आणि हे ख- तर खऱ्या अर्थानं सगळीकडे रस्ते जेव्हा बंद होतात तेव्हा आपण जसं आईवडिलांकडे जातो तसं आपल्याला आज विशाल सरांनी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, good night.